आ, मी डॉक्टर अखी सुहास माने आरोग्य अधिकारी सोलापूर महानगरपालिका सोलापूर आत्ताच आमच्या मान्य आयुक्त सरांच्या परमिशननीच मी इथे तांबे सरांच्या चौकशी करण्यासाठी आले परंतु त्यांची तब्येत ढासळल्यामुळे त्यांना हॉस्पिटलला ऍडमिट करून सलाईन लावण्याची गरज आहे परंतु त्यांनी आता माननीय आयुक्त सरांच्या फोनवरनं जे बोलणं झालेलं आहे की त्यांच्या ज्या पण कॉर्पोरेशनच्या विरुद्ध जे तक्रारी आहेत की निधी दुसऱ्या ठिकाणी खर्च झाला आहे किंवा आणखी काही मागण्या आहेत त्या मागण्यांची किंवा असलेल्या आरोपांची सखोल चौकशी करून त्यांना योग्य तो न्याय देण्याचं माननीय उपायुक्त आयुक्त सर ओबाचे सर यांनी आश्वासन दिले आहे आणि त्यानुसार आपल्या दादांनी त्यांचे त्या ते शब्दाला मान देऊन त्यांचं जे उपोषण चालू होतं ते तोडलं आहे आणि त्यांच्यासोबत मी पण आहे की या प्रकरणात मी त्यांना सर्व मदत करेल त्यांना कुठे काय अडचल अडचणी तर त्याचा पाठपुरावा पूर्ण होईपर्यंत मी त्यांच्यासोबत आहे त्यांना शब्द देत आहे थँक्यू आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते विठ्ठल तांबळे आणि सोलापूर महानगरपालिकेत आलेल्या अन्नासी कारवाईच्या विरोधात ग्र मरून उपोषण केलेलं होतं आणि त्यांनी मागण्या केल्या होती की अंतर्गत आलेलं बजेट त्या ठिकाणी त्यांनी वापरलेलं आहे आणि बरेचसे बोगस कामाची विधेयक अशी त्यांची तक्रार आहे त्या तक्रारीचे सोपे संबंधित तालुक्याला कारवाई करण्यात मागणी होती त्याच्याविरोधात ते मुख्यमंत्री होते आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने तांबळे यांना विनंती केली महाराजंड आहे आणि त्यांना चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्याची कालावधी लागणार आहे त्यांनी करून त्यांचा पुढा वेळ घेऊन आणि तशी महानगरपालिकेत त्यांनी चर्चा केली महाराष्ट्र महानगरपालिकेचे नियर एस त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी जो अधिकारी पाठवला ते आम्हाला त्यांनी ते आज आहे महापालिके संबंधित मीडियाची रिपोर्ट चौकशी करून जे अधिकारी ज्याऐवसी दोनशे आढळ त्या दिवशी अधिकाऱ्यावर कारवाई शब्द आयुक्त आयुक्तांनी संबंधित अधिकारी दिल्यामुळं आमचे कार्यकर्ते यांनी आम्ही जर जेव्हा म्हणून प्रश्न होतं स्थगित केलेलं आहे यापुढे तर चौकशी करून कारवाई नाही भविष्या वेळ द्यावे आपण आधी पक्ष आंदोलन बहुतेशी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष कांबळे आम्ही गेल्या दोन वर्षापासून दलित वस्तीचे जे निधी आहेत ते दुसरीकडे वळवण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे अनेक इंडियाचं असलेलं कातड्याचं सरकार या प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी हे यांचा मनमानी कारभार यांना संगणमत असलेले ठेकेदार यांचे अधिकारी यांचे इंजिनियर हे सगळे एकांना खालून वरून बसून हे यांची सगळ्यांची सेटिंग आहे त्याच पद्धतीने आत्ता आलेले आमचे आरोग्य अधिकारी मॅडम यांनी मला बरंच सहकार्य केलेलं आहे आणि आता आयुक्त आलेले साहेबांनी पण शब्द दिलेला आहे की जेणेकरून जे, जे तुमचे प्रश्न आहेत यामध्ये आमचा पहिला मुद्दा असा आहे की लोकशाही अन्नभाऊ साठेंचे जे निधी दुसरीकडे वळवण्यात आलेले आहे ते संबंधित आहेत त्यांच्यावर ते ते अॅट्रोसिटी अंतर्गत ते गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि मागासवर्गीय असले तर ते त्यांच्यावर ते चारशे वीस प्रमाणे पूर्ण समाजाला दिशाभूल करून फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे दुसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग सब डिव्हिजन विभाग सा सात रस्त्याचे कार्यालय हे आणि महापालिकेने एकाच मक्त्याचे एकाच प्रभागाचे दोन दोन तीन तीन मक्ते केलेले आहेत आणि ओगस बिलं तीन तीन चार चार बिलं उचलण्यात आलेले आहेत आणि मूलभूत सोयीसुविधा नगरोत्थान असे बरेच जे योजना आहेत हे लोकशाही अण्णाभाऊ साठेमध्ये आणि नगरोत्थानचे प्रशासनाने असे एकाच कामाचे दोन दोन तीन तीन निविदा वेगवेगळे नाव देऊन काढण्यात आलेल्या सखोल चौकशी झाली पाहिजे आणि आतापर्यंत चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या कामाची सखोल सर्व पाहणी करून ज्या अधिकाऱ्यांची बदली जरी झाली असेल दाल। तरी त्यांची त्यांना नोटीस बजावून जे झालेल्या कामाची पाहणी करून जे काही निष्कृष्ट दर्जे झाले असतील किंवा बोगस बिला निघालेले असतील आणि नेते वळवलेले असतील तर सगळ्यांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी आणि समस्त पूर्ण मागास जे जे आहे त्याची योग्यता विल्हेवाट लावण्यात यावी आणि जे बिल देण्यात आलेले आहेत ते प्रशासनाने परत घेऊन प्रशासनाच्या तिजोरीमध्ये वळवण्यात यावं असे मी प्रशासनाला या ठिकाणी आव्हान आयुक्त साहेब आयुक्त साहेबांनी सखोल त्याची चौकशी करू असं सांगितलेले आहेत जे माझी मागणी आहेत जे अर्ज दिलेले आहेत निवेदन दिलेले आहेत त्याची पाहणी करून त्याच्यावर कारवाई करू असे शब्द दिलेला आहे आणि हे काम पूर्ण होईपर्यंत आरोग्य मॅडमनी पण शब्द दिलेला आहे माने मॅडम पण सोबत राहतील या ठिकाणी असं त्याने शब्द दिलेला आहे आम्ही हे जो पर आता हे यांचं मार्च बढजत आहे अजून पंधरा दिवस वीस दिवस काही एक महिना आम्ही कालावधी देऊ तोपर्यंत आम्ही स्थगिती देत आहे जरी आमचं मन समाधान नाही झालं तर परत उपोषण आम्ही चालू करण्यात येईल ना आज़े एकोर, आज़े एकोर, एक करते एक करते एकदम पण करते आता हा या हा आरबी दयान बहुतिष्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे आम्ही गेल्या दोन वर्षापासून पाठपुरावा करता आहोत दलित वस्तीचे जे निधी आहेत ते दुसरीकडे वळवण्याचे काम या प्रशासनाने केले आहे अनेक 年द्यात असलेले कातडेत सरकार या प्रशासनामध्ये बसलेले अधिकारी यांचा मनमानी कारभार यांना संगणमत असलेले ठेकेदार यांचे अधिकारी यांचे इंजिनियर हे सगळे एकांना खालून वरून बसून हे यांची सगळ्यांची सेटिंग आहे त्याच पद्धतीने आत्ता आता आलेले आमचे आरोग्य अधिकारी मॅडम यांनी मला बरंच सहकार्य केलेलं आहे आणि आता आयुक्त आलेले साहेबांनी पण शब्द दिलेला आहे की जेणेकरून जे तुमचे प्रश्न आहेत यामध्ये आमचा पहिला मुद्दा असा आहे जे लोकशाही अन्नबाब साठेंचे जे निधी दुसरीकडे वळवण्यात आलेले ते संबंधित त्यात त्यांच्यावर अट्रोसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि मागासवर्गीय असले तर त्यांच्यावर चारशे वीस प्रमाणे पूर्ण समाजाला दिशाभूल करून फसवणूक केली म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे दुसरं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग सब डिव्हिजन विभाग सा, सा सात रस्त्याचे कार्यालय हे आणि महापालिकेने एकाच मक्त्याचे एकाच प्रभागाचे दोन दोन तीन तीन मक्ते काढलेले आहेत आणि फोगस विलं तीन तीन चार चार विलं उचलण्यात आलेले आहेत आणि मूलभूत सोयीसुविधा नगरोत्थान असे बरेच जे योजना आहेत हे लोकशाही अण्णाभाऊ साठे मध्ये आणि एकाच कामाचे दोन दोन तीन तीन निविदा वेगवेगळे नावं देऊन काढण्यात आलेले त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि आतापर्यंत एकवीस ते चोवीस या कालावधीमध्ये झालेल्या कामाची सखोल सर्व पाहणी करून ज्या अधिकाऱ्यांची बदली जरी झाली असेल तरी त्यांची त्यांना नोटीस बजावून जे झालेल्या कामाची पाहणी करून जे काही निष्कृष्ट दर्जे झाले असतील किंवा बोगस बिला निघालेले असतील आणि निधी वळवलेले असतील तर सगळ्यांवर गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी आणि समस्त पूर्ण मागासवर्गीयांचे जे निधीच आहे त्याची योग्यता विल्हेवाट लावण्यात यावी आणि जे बिलं देण्यात आलेले आहेत ते प्रशासनानी परत घेऊन प्रशासनाच्या तिजोरीमध्ये वळवण्यात यावं असे मी प्रशासनाला या ठिकाणी हवं काय बोललं आयुक्त साहेबांनी सखोल त्याची चौकशी करू असं सांगितलेले आहेत जे माझी मागणी आहेत जे अर्ज दिलेले आहेत निवेदन दिलेले आहेत त्याची पाहणी करून त्याच्यावर कारवाई करू असं शब्द दिलेला आहे आणि हे काम पूर्ण होईपर्यंत आरोग्य मॅडमनी पण शब्द दिलेला आहे माने मॅडम पण सोबत राहतील या ठिकाणी असं त्यांनी शब्द दिलेला आहे आम्ही हे जो आता हे यांचं मार्च बजेट आहे अजून पंधरा दिवस वीस दिवस काही एक महिना आम्ही कालावधी देऊ तोपर्यंत आम्ही स्थगिती देत आहे जरी आमचं मन समाधान नाही झालं तर परत ओपोषण आम्ही चालू करण्यात येईल